सांगलीच्या शिराळ्यातील आश्रमशाळेचा बिरजू झाला IAS. राजस्थानातून सांगलीच्या शिराळ्यात मजुरीसाठी आलेल्या कुटुंबातील बिरजू गोपाल चौधरी यांनी केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षेत यशस्वी होत IAS अधिकारी बनण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. भाषेची अडचण असतानाही बिरजू यांनी जिद्द आणि चिकाटीने अभ्यास करून हे यश मिळवलं आहे. बिरजू यांच्या यशामध्ये सद्गुरू आश्रमशाळेतील शिक्षकांचं मोठं योगदान आहे. बिरजू यांच्या यशाची बातमी ऐकून गावात आनंदाचं वातावरण आहे.
नमस्कार, मी बिरजू गोपाल चौधरी, संघ लोकसेवा आयोग म्हणजे UPSCच्या 2023-24मध्ये आयोजित सिव्हिल सेवा परीक्षेमध्ये ऑल इंडिया रँक 187 मिळवली आहे. जेव्हा तुम्ही देशातील सर्वात खडतर परीक्षा एवढ्या चांगल्या रँकने उत्तीर्ण करता, त्यावेळी असल्या यशाचे श्रेय केवळ स्वतःच्या प्रयत्नाला देऊन चालेल नाही. खरं सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या यशामध्ये अनेक जण हकदार असतात आणि माझ्या जीवनामध्ये माझ्या आईवडिलांचं तर योगदान आहेच आहे, पण त्यांच्यासोबतच सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा आणि संस्थेचे शिक्षक यांनी माझ्या करिअरला, माझ्या आयुष्याला एक नवीन दिशा प्रदान केली. माझे वडील शिराळ्यामध्ये फरशी बसवण्याचे काम करायचे आणि त्यामुळे 2006 ते 2016पर्यंत माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण ते शिराळ्यामध्येच झाले आणि मी सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा येथे इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण प्राप्त केले. आणि प्राथमिकमध्ये असताना श्री विलास निकम सर यांचे मार्गदर्शन लाभले. त्यांनी मला माझी प्रतिभा ओळखली. सुरुवातीमध्ये मला मराठी शिकायला थोडा वेळ लागला, परंतु मराठी बोलणारे शिक्षक आणि मराठी बोलणारे मित्र यांच्या सानिध्यात होतो, त्यामुळं लवकरच ही भाषा पण मी शिकू शकलो. आणि चौथीमध्ये असताना श्री विलास निकम सर यांनी मला स्कॉलरशिप एक्झामसाठी तयार केला. त्यांचे खूप प्रयत्न होते. त्यांनी मला जे काही आवश्यक होते ते सर्व प्रदान केले आणि त्यांचे प्रयत्न होते, माझे प्रयत्न होते, पण स्कॉलरशिप मिळाली नाही, 4 ते 5 मार्क्स कमी पडले. पण चौथीच्या या स्कॉलरशिप एक्झामने मला खूप शिकवले आणि माझ्यामध्ये एक नवा आत्मविश्वास भरला. त्यानंतर सातवीमध्ये मला स्कॉलरशिप मिळाली. त्याचं कारण सांगायचं झालं तर चौथीमध्ये असताना जो कॉन्फिडन्स मिळाला होता आणि त्याच्यासोबतच श्री JR Mali sir, Shri Attar sir यांचे मार्गदर्शन लाभले आणि त्यामुळे सातवीमध्ये जिल्हा गुणवत्ता यादीत माझं नाव मी पाहिलं. त्यानंतर आपली दहावीमध्ये असताना, म्हणजे दहावी बोर्ड म्हणजे आपल्या जीवनाची सर्वात पहिली महत्त्वपूर्ण एक्झाम असते, कारण की या परीक्षेच्या रिझल्टच्या आधारावर आपण आपले करिअर डिसाईड करतो. आणि दहावीमध्ये असताना अनेक शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. NS Mali sir होते, त्यानंतर Kokate madam, Bhosale madam, Matkari madam, Yadav madam, Ugare sir, Thorat sir या सर्व शिक्षकांचे मार्गदर्शन मला मिळाले आणि त्यांचे प्रयत्न सार्थक झाले. ज्यावेळी मला दहावीमध्ये असताना 93% लाभले. माझ्या या आभाळा एवढ्या यशामध्ये खरं सांगायचं झालं तर माझ्या शाळेचं आणि शाळेच्या शिक्षकांचं खूप योगदान आहे. त्यांच्याप्रती जी माझी कृतज्ञता आहे मी मोजक्या शब्दात व्यक्त करू शकत नाही.
आणि शिक्षकांसोबतच मला चांगले मित्र मिळाले. 10 वर्ष मी शिराळ्यामध्ये राहिलो आणि माझ्या आईवडिलांना मला खूप खूप प्रेम मिळाले. माझे बालपण खूप छान गेले. UPSCची तयारी मी 2021मध्ये चालू केली. 2022मध्ये मी माझा पहिला अटेम्प्ट दिला, पण पहिल्या प्रयासामध्ये माझी प्री क्लिअर झाली, पण मेन्स एक्झाम मी क्लिअर करू शकलो नाही. पण शिक्षकांनी शिकवलेलं धैर्य, त्यांनी भरलेला आत्मविश्वास माझ्यामध्ये खूप होता आणि त्यामुळेच मी परत एकदा फुल कॉन्फिडन्स घेऊन या परीक्षेमध्ये दुसरा प्रयास दिला आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी ऑल इंडिया रँक 187 मिळवली आहे. यंगर जनरेशनला माझा एवढाच मेसेज आहे की शिक्षकांनी दाखवलेल्या आणि आईवडिलांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयास करा आणि असलं यश मिळवा की तुमच्या आईवडिलांना, तुमच्या शिक्षकांना, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला अभिमान झाला पाहिजे. असलं यश मिळवा आणि त्याच्यासोबतच चांगल्या मित्रांचा साथ राहू द्या. आत्मविश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. तुम्हाला नक्कीच यश मिळेल. धन्यवाद.
मी श्री एड यादव सर, माजी मुख्याध्यापक, सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा शिराळा. उद्धरेत आत्मनात्मानम हे आमच्या सद्गुरू जंगली महाराज शिक्षण संस्थेचं ब्रीदवाक्य. बिरजू गोपाल चौधरी यानं UPSCमध्ये 187 रँकनं उत्तीर्ण झाला आणि आज तो इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत आहे. हे त्याचं यश. तो आमच्या शाळेत पहिलीपासून दहावीपर्यंत शिकला. लहानपणापासूनच, बालवयापासूनच त्याची गुणवत्ता आमच्या शिक्षकांनी उचलून धरले आणि त्याचा फायदाही त्याला चांगला झाला. आज हे सिद्ध झालंय की यशाला कोणतंही माध्यम आड येत नाही. खरं म्हणजे तो परप्रांतीय, सुरुवातीला भाषेची अडचण आली, पण त्यानं अतिशय जिद्दीनं मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवलं आणि इयत्ता सातवीला तो स्कॉलरशिपमध्ये असेल किंवा इयत्ता नववीमध्ये NMMSमध्ये असेल किंवा SSCला असेल, तो चांगल्या रँकनं, पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला. त्याला हे जे यश मिळालं, या यशामध्ये माझे सहकारी सर्व, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचा मोलाचा वाटा आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय श्री एकनाथराव जाधव तात्या यांचाही त्यात मोलाचा वाटा आहे. त्यांचंही मार्गदर्शन वेळोवेळी त्याला मिळालं आणि आज हे यश त्यानं प्राप्त केलं. त्याच्या पुढील वाटचालीस माझ्या शुभेच्छा.